तर ट्रेनचं यायच्या आधीच प्रशांत गाणी चालू झाले.
म्हणून आम्ही सिंगर पण सोबत आणले.
शाबास, चांगला चांगला मस्त.
गोट्या ड्रायव्हर बघा, गोट्या आमचा रिक्षा चालवतोय.
तर तुषारनी बॅग घेतलेली आहे, दाखव रे, दाखव इकडे बघू, कशी दाखव, घेऊन दाखव. हा दादाने आमची बॅग घेतलेली आहे, बघू कंडिशन बघू शकता तुम्ही.
क्वालिटी क्वालिटी चेक करा, क्वालिटी.
नाही ना, भारी आहे ती.
बाप को भेज, तेरे बस की बात.
ठेव आता, जाऊ दे, नको जास्त काही. पोरं आले ना आमची मी बगवारा मकबारा बगवाला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Saste Vloger's चॅनलमध्ये. आज आमचा आठवा ब्लॉग आहे आणि आज आम्ही चाललोय संभाजीनगरला घृष्णेश्वर मंदिराच्याकडे दर्शनासाठी. तर थोड्या वेळात आमची ट्रेन येणार आहे, तर आम्ही निघणार आहेत. आमच्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला दिसतीलच. हा नवीन आलेला आहे एस गेमिंगवाला अतुल संते, हा नवीन ब्लॉगर आहे. हा दादा आमचा विन
थांब ना, याला याला दाखव ना बाबा, ह्यो मागच्या टाइमला जरा टेन्शन मध्ये होता.
बरीच मोठी गँग आहे. इकडे एक आमचा सिंगर आहे, त्याचं लाईव्ह गाणी नंतर चालू होणार आहेत. होतील ना? कुठला? मेरे भाई के नाम आशिष म्हात्रे. नक्की ना? नक्की भेटेल ना? चालेल.
जे याला जे
थोड्या वेळाला ट्रेन येणार आहे. आता आम्ही आहो कल्याण स्टेशनला.
तर तुषार, तुला काय वाटतं, लास्ट टाइम तुमची ट्रेन सुटलेली, यावेळी तुम्ही लवकर आले, ट्रेन यायच्या आधीच आले तुम्ही. तुषार दोन शब्द बोल ना. तुषार, तुषार, तुषार तुला काय वाटतंय? काहीच नाही वाटत.
माझे डायरेक्ट
एस पी दादा, तुला काय वाटतं, लास्ट टाइमला आपण चौघच गेलेलो, फक्त हे राहिलेले, तुला काय वाटतं? दादा तुला का दादा दादा तुला काय वाटतं, तुमची ट्रेन सुटलेली, यावेळी तू ट्रेनच्या आध टाइमच्या आधीच आलाय
मॅनेजमेंटची सूत्र तू घेणार का आता? नाही नाही, मला दोन नाही मला दोन शब्द बोलायचे आहे त्याच्याबद्दल.
आज त्याला मी एकदम व्यवस्थित घेऊन आलो.
तर विषय असा आहे, तर जाऊ दे आता, नाही बोललेला बरा. चला आपण जाऊ.
ना तुम्ही बोला.
तू बोल.
पण तुषार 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 पळतोय. तुषार काय दोन शब्द व्यक्त कर तुझ्या मनात जे असेल ते.
तर ट्रेनचं यायच्या आधीच प्रशांत गाणी चालू झाले.
म्हणून आम्ही सिंगर पण सोबत आणले.
शाबास, चांगला चांगला मस्त प्रकारे उस- चांगला प्रतिसाद आलेला आहे. पाचशे पाचशे देऊ. ह्यो पाकिटच जे तुला, पाकिटच जे राहून दे, जे असू दे, जे अरे जे हातलं होतं तरी जे ना बोलला तर पोऱ्या, काय माणूस अरे हो. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसल्या, सगळी पोरं ऍडजस्ट झालेली आहेत. इकडे राज आहे, तिकडे विनया वगैरे आहे, भाऊजी बिजी बसले ना तिकडं, ते पट्टे आहेत. आणि इकडे खाली संदेश दादा आमचा कुठे गेला दादा? आहेस ना? आहे दादा आहे. इकडे आमचा सिंगर आहे. तुझी गाणी नको आज, कारण का आज आपल्याला टाइम नाही, झोप मुका शांत, उद्या बोला का. तर इथे भाऊजी गेले, भाऊजी सीट भेटला ना?
सगळे डोंगरावर घेतले आणि खालती एक पण नाही.
डो- डोंग नाही मग वरती डोंगरावरच राहायचा, खालती राहूनच फायदा नाही.
वय झालीच ना फिफ्टी टू.
तर इथे पोलीसवाले आले, तर त्याही सगळे या केला सीट ज्याचं त्याचं होतं त्याला भेटलं.
चल चल चल, निकल यहां से।
तर फायनल मी आता पोहोचलोय छत्रपती संभाजीनगर स्टेशनला आणि इथून पुढे <clears throat> निघणार आहोत घृष्णेश्वर मंदिराकडे दर्शनासाठी. तर चला जातो पुढे. ही ट्रेन होती आमची. चला रे,
याला इथं ना थंडी
नको रे, तो झोपले, राहू दे.
हे काही पण कॉल बी झाली त्याची.
चला. तर तिथून बाहेर आता रिक्षा पकडायची आज किंवा गाडी करायला लागेल. चला. हम्म ते पोरं आयलं सीएनजी भरायला.
मार्किंग चालू होती तर आम्ही बोललो जाऊ दे एकशे वीस ते एकशे वीस, त्याला काय आता ठीक आहे ना, चालेल जाऊ दे.
नाही नाही, तुझा व्यवहार बरोबर नाही.
व्यवहार बरोबर नाही ना माझा, ठीक आहे तू पण जास्त टोकापर्यंत जायचा ना, लय वाखरीत राहतेस तू.
हा, बरोबर नाही तुझा व्यवहार. नाही नाही, वाकरायलाच लागते तेव्हा समजते तुम्हाला वाटतंय.
ठीक आहे ना, जाऊ दे ना बालू.
कसं आहे, दोन फॅनी विनी लागेपर्यंत बसल्या दिसत पण नाही मग.
खूप थंडी आहे हो, एसी मध्ये आहे.
तर मडवी
आईला ते आमचे इथे दोन पॅसेंजर इथे बसले ना, ते दिसत पण नाही ते.
आई दोन पॅसेंजर थांबा, दिसत नाही तुम्हाला, लाईट लावून दाखवतो बघा. दोन आगे आहेत, कोंडून आणले त्यांना चोरासारखं.
यो बा असं
तुषार मडवी, संदेश मडवी आणि यो बाळू प्रदीप.
डेंजर का. यो आमचा गो यो गोट्या ब्लॉगर,
काय यार तुम्ही सस्ते ब्लॉगर माहिती आहे, तुम्ही सस्ते ब्लॉगर आहेत ना, तो नाव तुला बरोबर सूट होतं भाई, कारण की काय माहिती का विषय,
नवीन ब्लॉगर आलाय तो मार्केटमध्ये. हम्म, चला पुढचं आता म्हणून ट्रिप निघू.
डायलॉग बनवतात, टपकन पाणी येते, चटकन हसायला येते.
यो पोरे आहे ना, यो नुसता हैराण करते म्हणून त्याला आज जरा
सस्ते ब्लॉगर मध्ये नाव तुमचा बरोबर आहे रे. शेवटला तुम्ही सस्ताच काम बघता, जाऊ दे ना जरा दहा वीस पन्नास एक्स्ट्रा
त्यात
यापुढे नाश्त्याचा खर्च अतुल संते करणार आहे सगळ्यांचा.
पाचशे. तरी माझ्या डोक्यात मी आताच विचार केला तू असाच जापशील.
हा
पोरांना आता थंडी लागली.
थंडी. अरे गोट्या घ्या ना.
हे बघ, हे अंगा इंगा घेतले एकदम डेंजर काम झाले यांचा बाई. नुसता बुंगली झाली एकदम कारीत ना बघ ह्यो. हो ना,
अरे गप.
इथे थांबले माझा पोरा. सकाळचे वाजले सव्वा पाच झाले, पोरं चहा प्यायला थांबले इथं. दादा कसं काय?
गुड मॉर्निंग समज.
आम्हाला
गुड मॉर्निंग आई.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
जे बघा उठलेले आहेत भाऊ आमचे.
याला मग
राज आहे दोन विनय विनय. चला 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 फटाफट. तर या ठिकाणी आम्ही आता रूम घेतलेला होता आणि फ्रेश वगैरे झालोय आणि निघतो आता मंदिराकडे दर्शनासाठी. रिक्षा केल्यात दोन, एक इथे रिक्षा आहे, एक त्या साईडला रिक्षा आहे. <clears throat> Deal झालेली आमची सर्व. निघतो आता आम्ही. इकडे फोटोशूट पण चालू होता भाऊ लोकांचा.
काही ना चालू फोटोशूट.
तर चला जायचं का रे? आली का आपले सगळे मेंबर? आले ना, बाकी आहेत ना, येतील येतील लवकर.
थांबा, एक दोघे जण बाकी आहेत
चला पुढे मंदिराजवळ झाल्यावर भेटू आपण.
ते ब्लॉगर.
काय आहे तिथे?
गेम ऑन.
हो, ओके ओके. तर मंदिराजवळ आलोय. मंदिर कुठे आपल्याला दिसतोय का? दिसतंय दिसतंय. गर्दी वगैरे नाही, सकाळचं आहे. सकाळचे साडेसात सव्वा सात झाले. मावशी बसले आता न्याय घेऊन.
गेम ऑन झालेली आता.
नाही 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 नाही. तर चला आतमध्ये जाऊ.
माझी
पुढं मार्केट वगैरे आहे सर्व.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला काहीतरी वेगळा दिसतंय.
जडीबुटी आहे.
ते सेफ्टी लॉकर आहेत. इथं मोबाईल सर्व ठेवले आहे. पहिला काहीतरी पाच होते, आता दहा झालेले आहेत. इथून मंदिरामध्ये जायला एंट्री आहे.
चला, गर्दी नाही तर गर्दी नाही तर बरोबर करू आता.
हो चला ना, चला पटापट.
कुठं पण इथंच करू ना.
चला मोबाईल बिबाईल ठेवता, मग पुढं आपण काय ते बघू. आतमध्ये मोबाईल एंट्री नाही. ठेवायचा.
मोबाईल जमा करतो आम्ही आता, जाऊ दे आता काय करणार.
चालेल, ओके. तर इथून आतमध्ये आम्ही गेलतो. तर इथून आतमध्ये आम्ही गेलतो आणि दर्शन वगैरे घेतला. पण मोबाईल घेऊन नाही दिला आम्हाला आतमध्ये. त्यामुळे पण फोटो इथं काढलाय आम्ही कॅमेऱ्यामध्ये, ते तुम्हाला दिसेलच नंतर. आता तो जातो पुढच्या कोणता आहे ते बघतो. मामाने बनवलं वडापाव. भाऊला इथं बा या करायला हिसाब करायला. हे सगळी इथं सगळी गँग बसले.
अरे आपला जम्बो
हा नाही, दहा आहेत ना, बस झाले. हा आणा जरा भाऊ, तुम्हाला वडापाव घेऊन आलोय सगळ्यांना.
सेल्फ खर्च, सेल्फ खर्च. वडा वडा वडाची साईज दे, वडा काय साईज.
सेल्फ खर्च. होय, मस्त वडापाव हा खाऊन घे.
वडापाववाले
या, तुम्हाला पण खायचं आहे का? या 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 लवकर या.
वडापाव घेऊन आले आता. हे ना बघते का माझी इकडे
या इकडं.
चला चालू करा, चालू करा, चालू करा.
खायचं आहे ना तिथे टाटा बघ.
तुला गाणे द्यायचे आता.
सिंगर आहे, गाणी बोल.
गाई तुझे येईन मी दारी, गाई तुझे येईन मी दारी, चरून एक एक पायरी, आई तुझी एक एक पायरी, कारल्यान भरले गो पंढरी, गो कारल्यान भरले गो पंढरी, न करीन वर्षाची तुझी वारी, आई वर्षाची तुझी वारी.
अरे सर क्या बात है.
सिंगरला चांगला प्रकारे प्रसिद्ध प्रतिसाद आलेला आहे.
चालेल. सिंगर
धन्यवाद, धन्यवाद.
चला हा चला जाऊया आता.
सिंगरला असा वडापाव एक दिला तर थोडासा बोलायला लागला तो.
इथून पुढे जायचं आहे आपल्याला. एक तलाव आहे तिथे, <clears throat> Krishna म्हणून हे होती, तिच्या तलावाच्या इकडे जायचं आपल्याला.
तू आहे ना लोध्या, तू मधी मधी झापत नको जाऊ.
तर चला आता रिक्षा निघते आमची.
तुम्ही वडापाव तेलकट खावला जास्तो.
जास्त तेलकट झाला नाश्ता.
आवाज घसा बसला आमचा. चल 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 प्रदीप चल.
जाऊ दे, चला चला चला, जाऊ दे, चला बाय.
पंढरीला विठ्ठल.
चल रवीना ड्रायव्हर आहे, गोट्या ड्रायव्हर. चला चला चला, आमची पण रिक्षा निघले. निघतो आता वेरूळच्या एरोला केव्स बघायला, लेण्या बघायला. चला जाऊ द्या. गोट्या ड्रायव्हर बघा, गोट्या आमचा रिक्षा चालवतोय.
याला जरा पाठी झाला तो.
तर सकाळी सकाळी असं छान असं वातावरण होता, तुम्ही पाहू शकता. क्लायमेट देखील मस्त होता, थंडगार. आणि इथे आम्ही आता रिक्षा पार्क केलेल्या आहेत आणि इथून चला रे. इथेच थांबणार आहेत आणि आम्ही आता पुढे जाणार आहोत आतमध्ये. चला तर चला आता आतमध्ये जातो आम्ही आणि एरोला केव्स बघायचं आहे. तिकीट काउंटर पण आतमध्येच आहे. तिकीट वगैरे काढतो आणि मग पुढे काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो आम्ही.
चालेल, भेटू मग आपण पुढे आतमध्ये.
हे रशियन आले, रशियन आले, रशियन आले, रशियन
हा आमचा अतुलदा.
बड़ा हरामी हो बेटा.
रशियन आले, रशियन.
रशियन आले कुठे?
Russian Russian.
हो, रशियन लोक पण आले तिथे.
रस्सी.
ते पाहू शकता तुम्ही, ते तिकडे आहेत. जाऊ दे, आता आपण निघू आपल्या मा वाटेवर. हे इथे इथे तिकीट काढायचं काउंटरला. विनय दादा गेला आमचा तिकीट काढायला. राज आहे. किती रुपये आहे रे तिकिटाचे?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये पर पर्सन ना? चला मग जाऊया, तिकीट वगैरे काढू. प्रकारे काहीतरी तिकीट दिले त्यांनी. तुम्हाला एक काहीतरी दाखवतो मी तिथे बघा. झूम केलं नाही दिसणार. इंडियनसाठी चाळीस रुपये आहे आणि फॉरेनरसाठी सहाशे रुपये तिथे तिकीट आहे. चला आता तिकीट तर घेतलंय, निघतो आता आम्ही.
इकडे गोट्याचं ब्लॉगिंग चालू आहे.
दे ना पॉइंट दे.
हे घे भाई तुझं एक एक कॉईन घ्या प्रत्येकाने.
हे थांब जरा, एक चांगला दे ना जरा असं दिस.
हे ते जुने डॉलर आहेत त्याच्या, एक ठेवा रे मला. चला एवढं कॉईन आहे त्याच्या तर काही लिहिलं पण नाही ना, काही असं नाही. चला आतमध्ये तिथे जाऊन इथे कॉईन इथे कॉईन टाकायचं वाटतं आतमध्ये, तेव्हा एंट्री आहे. ते असं काहीतरी डॉलर हा टाकायचा असतो इथे, तेव्हा आपला गेट खुलेल. चला घेऊन जायचं. तेव्हा काही पडला नाही. हा पडला पडला. चला नक्की काढणार दादा, तू टेन्शन घेऊ नको. चला चला चला. तर याच त्या लेण्या एलोरा केव्हच्या.
ह्यो गाईड आमचा पुढे चालली.
गाईड पुढे ही अशी गाडी पण आहे. या गाडीमध्ये तुम्ही बसून पूर्ण लेण्या फिरू शकता.
रतन बुवाला असती ती गाडी.
हा रतनबुवाच्या क्लासची गाडी. तर आपली पोरावर तेवढा खर्च नाही करायचा, आपण चालतच जाऊ. चला शेठ तिकडे यायचं आपल्याला.
Yes blogging.
Yes blogging स्वागत आहे तुमचा. तुम्ही बघू शकता
ये युट्यूबर हो, दोनों युट्यूबर अपने सामने झूठ वासस.
सस्ते ब्लॉगर.
हा ना आमचा सिंगर बघा काय ड्रेसिंग मारले, हार्ड ड्रेसिंग आहे त्याची. चला तर हा कैलासा टेम्पल आहे, लेणी आहे. आतमध्ये इथून अजून भारी दिसते, बघू शकता भरपूर गर्दी आहे. चला आता आतमध्ये एंट्री मारतो आम्ही. छान प्रकारे असे मस्त एकदम नक्षी कोरीव काम आहे, बघू शकता तुम्ही. एंट्री तर मारतो, छान कोरीव काम आहे, समोरच पाहू शकता. खूप मस्त असं आहे.
हात कर आता, हात कर ना.
माझा संदीप दादा तो तिकडे फोटो काय. हे चला आता पुढे जाऊ, चला आपण पुढे.
कुठे?
तू नाही. वहां पे अपन जा सकते हैं.
कहाँ पे जा सकते?
वो ऊपर.
ऊपर जा सकते. चला, सर्व एकदम कॅमेरे मध्ये खोलले.
फोटो
ए चला या वरती. चला, आम्ही गुफे गुफेतून जातो.
यो गोटा.
चला पुढे.
गाईचा गोटा.
मस्त एकदम आहे. मंदिराच्या बॅक साईडला रामायणाची कथा पूर्ण कोरीव केलेली आणि दुसऱ्या साईडला देखील छान अशा मूर्त्या होत्या ज्या कोरीव केलेल्या होत्या. राजभाई पण आले फोटो काढायला. चला पुढचा बघू, चला पुढचा बघायला जाऊ निघू. चला
Look like a guy who can treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in.
आता आम्ही चाललो इकडे सरळ. हा पुढे लागेल आम्हाला आता पत्री पूल, कल्याणचा पत्री पूल आहे.
कल्याणचा. त्याची बरी आई प्रसन्न.
पत्री पूल लागेल.
काठ्या.
ही सगळी पुरी गँग गेलेली आहे. चला रे पटापट. हे पत्री पूल हे हालते निघता एकदम पाय दिला तरी. तर इथून तुम्हाला काहीतरी
त्याने ब्रिजचं काम दिलं
हा इथून पाण्याचा झरा व्हायचा व्हायचा वाटत.
दिलेला, त्याला काही जमला ना बांबू बाली
हम्म. चला आता आपण जाऊ गुफाकडे. गुफाकडे जायचा रोड आहे आपला.
दुसऱ्याला दिला.
हे गोटे काही पण बोलते रे, या आईला त्याने याला ब्लॉक मध्ये घेतले तर मी बरोबर ना.
साधा काम आहे, जगने वाले की दुआ है. तुम्ही जगणार
मला तुमच्याबद्दल काही मनोगत नाही बोलायचं आहे, दोन शब्द मनोगत बिनोगत काही नाही बोलायचं. चला पटापट आता आपण नेक्स्ट पॉइंटला जाऊया. तर तुम्ही वेगवेगळ्या रंगाची दगड पाहू शकता, ग्रॅव्हिटी वाले सर्व दगड आहेत, परत हे आहेत वेगवेगळे आहेत, भरपूर मोठे असे दगड तुम्हाला असं लवकर कुठे बघायला नाही भेटणार हे. तर मामाजवळ आहेत दगड, रुद्राक्षमाला वगैरे. चला आता पुढे जातो आम्ही. चला अं, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड बघायला. तर इथले एक वेगळीच अशी कहाणी आहे. अं, कृष्णा नावाची एक अं, भक्त होती अं, शि- अं, महादेवांची. तर अं, ती आणि तिची एक ब- बहीण होती. तर बहीण अं, <clears throat> तिच्यावर भरपूर चालायची. तर तिला कृष्णाला एक मुलगा होता, तर मुलाला तिने रात्री <clears throat> मा- म्हणजे मारून त्या कुंडामध्ये टाकलेला असतं. तर ही एवढी मोठी भक्त होती की तिचा महादेवांनी दुसऱ्या दिवशी जाऊन बघतो तर पाण्यामधून तो मुलगा म्हणजे आलेला होता, जिवंत दिसलेला आहे. तर हाच तो कुंड आहे, बघू शकता तुम्ही.
गुरुकृपा पैठणी साडीमध्ये आलेलो आहे. अतुल दादा खूप खुश आहे. अतुल दादा चार चार तरी नाही चार तरी घेणार आहे.
चार कुठे सहा
नक्की नक्की बॅग घे तू, थांबायची तुला.
सव गावात जाणारच ना होकाची मधी ओपतान
चित्रलिखित बॅग, ही ही शिल्पलिखित बॅग आहे.
चित्रलिखित. ओके ओके
आणि हे बाकीचे काय आहे ते असेल नॉर्मल.
का आमचे ब्लॉगचे व्हिडिओ येत.
तर तुषारनी बॅग घेतलेली आहे.
घ्यायला गाडीवर घे.
दाखव रे, दाखव इकडे बघू कशी, दाखव घेऊन दाखव, हा दाखव घेऊन दाखव.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है।
कंटेंट बघू शकता तुम्ही. छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे वा, मस्त आहे, भारी आहे तुझी बॅग ती.
क्वालिटी क्वालिटी चेक करा, क्वालिटी.
ठेव आता, जाऊ दे, नको जास्त काय. दौलताबाद, चला दौलताबाद किल्ला. हो हो हो.
आता आम्ही चाललोय संभाजीनगर सिटीकडे. तिकडे मिनी ताजमहल आहे, त्यालाच बीबी का मकबरा म्हणून बोलतात. पोरं आले ना आमची बीबी का मकबरा मकबरा बघवाला.
दादांनी पोर दिसले.
हे रे
अरे कहना क्या चाहते हो?
पोरं आले ना आमची बीबी का मकबरा बघायला. यस तो औरंगजेबनी बांधलेले त्याच्या राणीसाठी समाधी. इकडून एंट्री मरदा मस्त असा मोठा असा महल. चला पुढं काय आहे ते आपण बघू.
नमो पार्वती हर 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 महादेव.
चला
आता इथे
बाई विषय आहे या.
ते विनयची तिकडे फोटोग्राफी चालले.
थांब, थ्री एक्स मध्ये पण करतात आम्ही.
ताजमहल एका हातावर उचलतो तो. अरे लाजा बीजा वाटेल की तुम्हाला काय? हा
राजाने कशासाठी केला?
थोडा खाली करा
येरा कुठचा
बायको अडी काय फाटावर मरता नस.
बस.
संदेश, काय थोडीशी माहिती सांग ना बीबी का मकबराची, थोडीशी माहिती सांग रे.
नाही नाही काय नाही काय नाही. पैसा कर ना आपला एक मोती बिंदू जे
आता किती वेळा मोती बिंदू म्हणते, मोती येईल यांची.
याव दे मोतीचं नाव सांगितलं तुला.
गोट्याला गोट्याला मोतीबाची आठवण आलेली आहे.
मला पण मोती घे एक मिनिट.
बे मोती मोती नको.
चला आपल्या पुढे जायचं, चला रे चला. बरीच मोठी गँग आहे ही. यो पोरे आहे ना, या काही पण खालती मातीन गवस ते.
डुप्लिकेट ताजमहल.
हा डुप्लिकेट ताजमहल आहे बघ समोर इथे. डुप्लिकेट नाही आहे तो, त्याच्या बीबीचा आहे
तो कोणता बाबाचा?
तो, बाबाचा नाही तो, त्याचा स्वतःचा आहे, स्वखर्चाने बनवलेला. हा आणि हा पण त्यांनी त्याच्या बीबी बायकोसाठी बनवलेला स्वखर्चात. चला आता आतमध्ये अजून पुढे यायला बघू. बॅक साईड आहे हा त्याच्या.
Look like a guy who treat me right.
तर संध्याकाळ झाली आणि आता आम्ही निघतोय आमच्या रूमकडे. थोड्या भाऊ चला, आपला ट्रेन आता येईल थोड्या वेळात, निघू चला आपण. चला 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 चला, आपली ट्रेन येते आता.
चला, आम्ही निघतो डायरेक्ट ट्रेन.
चला, आता आमची <clears throat> journey पूर्ण झालेली आहे कृष्णेश्वरची.
जरा झाले.
आता आम्ही निघतोय.
ठीक आहे, चला चला मग भेटू स्टेशनला डायरेक्ट.
पूर्ण सर्व गँग रेडी झाले. भरपूर मोठे गँग आहे इथं. अतुल दादा हेच गेमिंग वाला आहे. इकडे झोपले तुषार भाऊ आमचा.
ए
उठ रे उठ.
याला नुसता झोपायचा रे बघ. ही बाई चड्डीच्या.
चला चला.
चला चला.
तर गाईज आम्ही निघालेलो, पण जाता जाता एक मोठं जाता जाता एक मोठा प्रँक झालाय. लॉक करून टाकले सर्वांना पोरांनी. आला आला दादा. दादा हे काय करते ती पोरं, मस्ती करते तुझ्याशी.
हे बघा, मी घाबरण्यातला नाहीये.
ओके.
तुम्ही किती घाबरला तरी साधा काम नाही,
हा अग्ने हा अग्नेतला आहे, अग्नेतला. हा अग्नेतला आहे, अग्नेतला.
साधा काम नाही. हे हागून हागून नाही सगळं बाथरूमचा नासाडा केला. तो एक तो बघ, तो पेशंट
तो उलट्या उलट्या करणारा माणूस ह्यो.
आणि एक आतमध्ये त्याने ते बाथरूम म्हणजे सोडलाच ना अक्षरशः. तो रूम घेतल्यापासून
कोण
कोण?
तो बाथरूम
यो यो का यो यो लाल
लाल ते लाल.
येईल बघा तो आता.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा, अध्यक्ष महोदय.
त्याचा सत्कार झालाच पाहिजे.
या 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 लाल आहे पुरा ठेला लाल आहे.
बाथरूम तुम्ही रोशन केला, बाकी पैसे वसूल केले तुम्ही बाथरूमचं. जे त्याला जे जरा स्माईल दे जरा एक.
स्माइल करे दादा तुझी. चला चला जाऊया.
गादी त्याला दिलेली, त्यांनी गादी नाही घेतली. ती बघ, ती गादी दाखव, त्याला द्यायची आहे ती.
चालेल चालेल. ब्रँडेड आहे रे एकदम ती. तर दादा चला पटापट चला. चला आम्ही निघतो.
हे माझं चार्जर विन्या चप्पल या.
चल भाऊ चल. हे नवीन पाहू ना, हे नुसतं लागतं बस बस.
मी ना लाजत, माझा आवाज लाज, माझा आवाज लाज.
आवाज लाजतोय, आवाज लाजतोय. नवीन आहे पोरे, आवाज लाजतोय त्याचा.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
चला चला, आता आपल्याला निघायचं डायरेक्ट संभाजीनगर स्टेशनकडे.
तुम्हाला आता नेक्स्ट डेस्टिनेशन शिर्डी आहे डायरेक्ट आमचं.
चला, गाडी बिडी नका करू, चालत चला मुखात. भावेश एंट्री.
हा, कसं बाजू सांगतो असं.
तर चला, आमची <clears throat> Grishneshwar tour एकदम पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. तर पोरांनो, कसं वाटलं तुम्हाला टूर? मस्त वाटली ना? तर आता आपली नेक्स्ट टूर पण आपण चांगली करू. तुमचा प्रतिसाद आला पाहिजे.
गप रे गप.
प्रसन्न.
हम्म, राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुकता।
प्रसन्न चला, बाय बाय.
चला.
बोल आता.
बाबा कसे बघ ना, त्याच्याला बघ लगे. लाईक करा, शेअर करा.